नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अ, अंबेजोगाई रोडला जुना रेणापूर नाक्यापासून जे अ, भारती बिल्डरची सोसायटी आहे त्या ठिकाणी आपल्याकडे अ, उर्दू स्कूलच्या शाळेच्या समोरच्या बाजूला व्ही आय पी लोकेशनमध्ये एक अ, साडे तेराशे स्क्वेअर फूट प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. त्याचा रेट मालक पाच हजार सातशे रुपये स्क्वेअर फूट सांगत आहेत. ज्यांना कोणाला प्लॉट पाहायचा असेल तर नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. वन गेट कॉलनी आहे, खूप व्ही आय पी लोकेशन आहे. अ, ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. आणि प्लॉट पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी आपल्या ऑफिसला नोंद केल्यानंतर तुम्हाला प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला जुना रेणापूर नाक्यापासून अ, सोसायटीमध्ये व्ही आय पी लोकेशनमध्ये खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. प्लॉट साईज आहे साडे तेराशे स्क्वेअर फूट आहे. वन गेट कॉलनी आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, मोठी खूप मोठी सोसायटी आहे. वन गेट कॉलनी आहे. प्लॉट साईज साडे तेराशे स्क्वेअर फूट आहे. रेट जे आहे ते पाच हजार सातशे रुपये पर स्क्वेअर फूट आहे. ज्यांना कोणाला प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही नावनोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे लोकेशन पाहायला मिळू शकतं. या ठिकाणी कॉलनीमध्ये आल्यानंतर बघू शकता हा प्लॉट आहे, साडे तेराशे स्क्वेअर फूट साईज आहे. आजूबाजूला पूर्ण, अ, या ठिकाणी पूर्ण व्ही आय पी लोकेशनमध्ये बंगले आहेत, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी समोरच्या बाजूला.